कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसार माध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहतात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन. काहीच आक्षेप नव्हता तर मग 11 महिने जेलमध्ये का ठेवले? मित्र सदानंद कदम यांच्यासाठी अनिल परब यांनी सरकारला धरले धारेवरती. सत्तेसाठी केंद्रीय यंत्रणांचा दुरुपयोग केल्याचंही केले स्पष्ट. सिंधुदुर्गमध्ये शाळेत विद्यार्थ्याला मारहाण, नामांकित शाळेतील प्रकार, शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातील घटनेने खळबळ. मुंबई गोवा महामार्गावरील कामते घाटात अपघात, क्रेनचा ब्रेक फेल झाल्याने क्रेन दरीत कोसळली. आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी लावले गाढवाचे लग्न. खारेपाटण येथील पाणी प्रश्न गंभीर झाल्याने पाण्यासाठी नागरिकांचे अनोखे आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. उद्योजक व प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्याबाबत काहीच आक्षेप नव्हता तर मग तब्बल 11 महिने आतमध्ये कशासाठी ठेवले असा सवाल विधान परिषदेत उपस्थित करत माजी मंत्री आणि आमदार अनिल परब यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे.
सत्तेच्या हव्यासापोटी अधिकारांचा गैरवापर करत केंद्रीय यंत्रणांचा छोट्या छोट्या गोष्टींसाठी कशा प्रकारे गैरवापर केला जातो हे माझे मित्र सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्यावरील कारवाईचे उत्तम मूर्तिमंत उदाहरण आहे. आमच्याशी वैर असेल तर ते वेगळ्या पद्धतीनं पाहू, मात्र फोडाफोडी आणि यंत्रणांना हाताशी धरून केला जाणारा सत्तेचा दुरुपयोग थांबवावा असे आमदार अनिल परब यांनी स्पष्ट शब्दात सरकारची कानउघडणी केली आहे. अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी विधान परिषदेमध्ये आमदार अनिल परब यांनी राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या चाललेल्या मनमानी कारभाराविरोधात, फोडाफोडी आणि गैरकारभाराविरोधात सत्ताधाऱ्यांवर चांगलीच आगपाखड केली. राज्यात मुंबई महानगरपालिकेसह अनेक ठिकाणी विकास निधींच्या नावाखाली चाललेला गैरप्रकार त्यांनी सभागृहात चव्हाट्यावर आणला. ठराविक भागाला हवा तेवढा निधी आणि विरोधी गटातील भागात एका रुपयाचाही निधी नाही अशी परिस्थिती सध्या सुरू आहे. विकास निधीच्या नावाखाली विरोधी गटातील लोकप्रतिनिधी, नगरसेवक फोडण्याची कामं केली जात असल्याचा आरोप देखील त्यांनी आपल्या भाषणात केला आहे. विरोधकांना चेपण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीत केंद्रीय यंत्रणांना हाताशी धरले जात आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आहे, मात्र विरोधकांच्या पाठीशी लागण्याऐवजी सत्ताधाऱ्यांनी जनतेचा विकास करायला हवा होता अशा शब्दात त्यांनी सभागृहात सत्ताधाऱ्यांच्या चेहऱ्यावरील नकाब उतरवला. आपल्या भाषणात पुढे म्हणताना आमदार अनिल परब यांनी त्यांच्या मित्राचा सभागृहात खास उल्लेख केला. सत्तेचा आणि केंद्रीय यंत्रणेचा दुरुपयोग कसा केला जातो हे त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांचे मित्र, उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम हे आहेत.
11 महिने त्यांना आतमध्ये ठेवण्यात आलं. सुप्रीम कोर्टाने विचारल्यानंतर ईडीने कोणतेही ऑब्जेक्शन नसल्याचं उत्तर देत त्यांना सोडून द्या असं उत्तर दिलं. नंतर त्यांना जामीन मंजूर झाला. मग कसलेही ऑब्जेक्शन नसताना 11 महिने आतमध्ये का ठेवले गेले असा प्रश्न त्यांनी सभागृहात उपस्थित केला. आमच्याशी तुमचं भांडण आहे ते आपण निपटून घेऊ, पण लोकांना सत्ता हातात आहे म्हणून कशासाठी छळताय हा प्रश्न आहे. एकीकडे लोकांचा विकास थांबवला आहे, गृहनिर्माणच प्रश्न, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा लोकांसाठी प्रश्न आहे. लोकांच्या विकासाचा प्रश्न सोडवला पाहिजे. सत्तेत असणाऱ्या तिघांनी आपसापसातील भांडणे थांबवावीत असं देखील आमदार अनिल परब आपल्या भाषणात म्हणाले.
केंद्रीय यंत्रणांचा वापर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी दादा केंद्रीय यंत्रणा वापरतात? माझ्या मित्राला तुम्ही 11 महिने आतमध्ये ठेवलं. 11 महिन्यानंतर सुप्रीम कोर्टात तुम्ही काय सांगितलं? आमचं का ऑब्जेक्शन द्यायला सोडून द्या. कोर्ट विचारतो मग ठेवला कशाला, तुमचं ऑब्जेक्शन नाही तर? सुप्रीम कोर्टात नो ऑब्जेक्शन. 11 महिने काय यंत्रणा तुमच्या हातात आहे म्हणून? कोंबडी अंड खाल्लेली कोंबडी खाण्यावरती आहे, कोण काय खातो त्याला. आणि म्हणून माझं मत असं आहे, ठीक आहे ना, आमच्याशी तुमचं भांडण आहे ना, ते आपण निपटून घेऊ.
शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा शाळेचा विषय चर्चेत आलाय. जिल्ह्यातील नामांकित शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओत शिक्षक विद्यार्थ्याला मारहाण करताना दिसत असून त्या शिक्षकाने त्याला विद्यार्थ्याला अक्षरशः गळा धरल्याचे दिसून येते. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या जिल्ह्यात अशा प्रकारच्या घटना समोर येत असल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. याबाबत आनंद शिवलकर यांनी याबाबतीत तीव्र नाराजी व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे. आता या प्रकरणी पालक देखील संतप्त झालेले असून कुडाळ शहरातील नागरिक आणि पालकांनी संस्था चालक तसेच संबंधित शिक्षकाला धारेवरती धरले आहे.
आपण आपल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी शाळेत पाठवतो, शिस्त लागावी हा पण सर्व पालकांचा तसाच आमचा पण असाच उद्देश आहे की मुलांना ते शिक्षण मिळावं, चांगलं त्यांच्यावर संस्कार घडावेत. परंतु हा जो कोण शिक्षक आहे सनी चव्हाण नावाचा, या शिक्षकाने हे आजच कृत्य केलेलं नाही आहे. याच्या आधी पण त्याची अशाच वेगळ्या पद्धतीचं त्याच्यावरकडनं गैरकृत्य घडत आहेत. तो मुलांकडनं 20-20 रुपये घेतो, असे घेऊन म्हणे त्याने एक लाखो रुपये त्याने हे घेतलेले आहेत. हे जे संस्था चालक आहेत, या संस्था चालकांचा याच्यावरती या आपल्या कुडाळ हायस्कूलवरती वचक राहिलेला नाही आहे. मी स्वतः या शाळेचा एक माजी विद्यार्थी आहे. आमची शाळा कशी नावारूपास यावी, या अगदी पंचक्रोशीत नव्हे तर राज्यात, देशात आणि अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर या शाळेचं नाव व्हावं हा आमचा पूर्ण हेतू असतो, असे आमचे प्रयत्न पण असतात. पण आम्ही जे प्रयत्न करतोय सफल होत नाही, याला पूर्णपणे सगळे संस्था चालक जबाबदार आहेत. एक 80 80 85 85 वर्षाचे तेच संस्था चालक, अगदी आम्ही पाचवीत ॲडमिशन घेतल्यापासूनचे ते शिक्षक परत संस्था चालक झाले, यांना आज खरी हटवण्याची गरज आहे. हा जो प्रकार घडतोय, ह्या प्रकार घडतोय म्हणजे संस्था चालकांचा या शिक्षकांवरती वर अजिबात धाक राहिलेला नाही आहे. संस्था चालक हे घाटावरचे आणतात, याच्या मागे काही करप्शन आहे आणि अशा प्रकारचं करप्शन करून ही आमची जी कुडाळ हायस्कूल जी काही आमची शिक्षण संस्था आहे, ही शिक्षण संस्था आम्हाला जी मोठी करायची आहे, ह्या संस्था चालकांच्या न करतेपणामुळे ही धुळीस मिळत आहे. मी एक कुडाळवासीय या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून या गोष्टीचा निषेध करतो आणि अशा शिक्षकाला आमच्या कुडाळ शहरात किंवा आमच्या sindhudurg जिल्ह्यात थारा मिळणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्न करू.
मुंबई गोवा महामार्गावरील कामते घाटात क्रेनचा ब्रेक फेल होऊन क्रेन दरीत कोसळल्याची घटना घडलेली आहे. अपघातग्रस्त क्रेन महामार्गाचे काम करणाऱ्या चेतन कंपनीची असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातात क्रेन चालक क्रेनमध्ये अडकल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. चालकाला क्रेन बाहेर काढण्यासाठी मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे प्रयत्न सुरू आहेत. या अपघातामुळे महामार्गावरती वाहनांची मोठी गर्दी झालेली आहे. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर केळघर परिसरात मान्सूनने जोर धरला असून सरीवर सरी बरसत आहेत. जावळी तालुक्यातील मेढा हद्दीत येत असलेल्या महाबळेश्वर सातारा मार्गावरती केळघर घाटात दरड कोसळल्याची घटना घडलेली आहे. या घटनेत मोठमोठे दगड रस्त्यावर आले आहेत. सध्या या ठिकाणावरून एकेरी वाहतूक सुरू असून दरड हटवण्याचे काम सुरू होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणच्या देवस्थानांपैकी एक देवस्थान म्हणजे वालोपे येथील श्रीदेवी झोलाई देवस्थान. या देवस्थानच्या त्रैवार्षिक यात्रा उत्सव कालपासून सुरू झालाय. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत काल चिपळूण येथील शिवाजीनगर येथून वालोपेपर्यंत लाटेची मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीमध्ये वालोपे, पेढे, म्हाप, परशुराम आदी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाजीनगरमधून चिंचनाका बाजारपेठ मार्गे पेठ म्हाप येथून वालोपेच्या झोलाई मंदिरात लाट देण्यात आली. आज लाट चढवण्यात आली असून उद्या लाट फिरवली जाणार आहे. हे त्रैवार्षिक उत्सवाला जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्रीदेवी झोलाई देवस्थानतर्फे करण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वाशी शिंकी खारेपाटण भागातील नागरिकांना पिण्याचे पाणी व शेतीच्या सिंचनासाठी पाणी मिळण्यासाठी खारेपाटण विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून 7 डिसेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान आमरण उपोषण करून खारेपाटणकरिता प्रस्तावित हेटवणे धरण ते वाशी शिर्की खारेपाटण हा प्रस्तावित कालवा व रखडलेली पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन साठी सातत्याने गेल्या 5 वर्ष पाण्यासाठी होत असलेल्या आंदोलनामुळे महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण ठिकाणी चक्क गाढवाचं लग्न लावण्यात आलंय.
पेण खारेपाटण भागातील 40 वर्षापासून प्रलंबित असलेला पिण्याच्या व शेतीच्या सिंचनासाठी पाणी मार्गी लावावा यासाठी गाढवाचं लग्न लावलंय. यावेळी महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह उपोषणकर्त्यांना पाठिंबा दर्शवलाय.
आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री मोदी साहेब आज यांनी जगामध्ये त्यांचा डंका वाजवला आहे की मोदी जिथं हात लावतील ते सोना करतील. मोदी साहेबांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही या महाराष्ट्र सरकारला निर्देश द्या की या खारेपाटाला पाण्याची जे सुप्रमा आहे ते मंजूर करा. मग तेव्हा आम्ही समजू की आमच्या प्रत्येकाच्या खात्यात 10 लाख रुपये जमा झाले. एवढंच सांगणं आहे की आम्हाला आता तरी पाणी द्या. आम्ही लढेंगे और जीतेंगे, फिर भी पानी यहाँ लाएंगे.
16 वर्षापासून माणसांना सांगून बघितलं, ऐकलं नाही. आता गेल्याच डिसेंबरला जे उपोषण केलं, माणसांना सांगितलं, ऐकलं नाही. आता मला असं वाटतं पारंपरिक पद्धतीने या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठीचा मार्ग एकदा आजीने सुचवला होता की आता गाढवाचं तरी लग्न लावून बघा. ते गाढवाचं लग्न आज इथे उपोषण स्थळी पार पडलेलं आहे. आणि मला असं वाटतं मुक्या प्राण्यांना पण पाण्याची गरज असते. आता तरी देवाला आमची दया येईल, प्रशासनाला आमची दया येईल आणि किमान या गाढवाच्या लग्न सोहळ्यानंतर तरी ते शहाणे होतील आणि हा प्रस्तावास मंजुरी देतील, एवढीच इथे अपेक्षा व्यक्त करते.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित एका कार्यक्रमात महाराष्ट्रातील नामवंत कवी अरुण म्हात्रे यांनी raj thackeray यांचे भरभरून कौतुक केले आहे. मराठी माणसाचे प्रश्न केवळ raj thackeray सोडवू शकतात असे देखील कवी अरुण म्हात्रे म्हणाले आहेत.
आता सध्या महाराष्ट्राची सगळी परिस्थिती अशी आहे की का कोणास ठाऊक महाराष्ट्राला अशी महाराष्ट्रावर वक्रदृष्टी असावी की काय कोणाची, तर त्याप्रमाणे इकडचे उद्योगधंदे बाहेर जात आहेत, इकडची सगळी मोठी मोठी ऑर्गनायझेशन्स आहेत त्याच्यामधून मराठी माणूस कमी होत आहे, शाळा मराठी कमी होत आहेत. आणि आता कालच बघितलं की एअर इंडियाची सगळे कॉलनीच्या कॉलनी उद्ध्वस्त करायचं काम सुरू केलेलं आहे. तर आम्ही सगळे जरी राजकारणामध्ये नसलो किंवा त्याच्यामध्ये सक्रिय होऊ शकलो नसलो तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाबद्दल आम्हाला जी एक सहानुभूती, आतून सहानुभूती आहे, त्याचं कारण असं आहे की मराठीचा हा जो प्रश्न आहे, असे जे सगळे प्रश्न आहेत बारीक बारीक, याला फक्त राजसाहेबच काही उत्तर देऊ शकतील असा एक विश्वास आम्हाला आहे. आणि त्याच्यामुळे जिथे जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यक्रम असतात तिकडे आम्ही आवर्जून जातो.
ज्येष्ठ साहित्यिक कवी अरुण म्हात्रे यांनी नुकतीच खेडमधील राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेला भेट दिली. यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष तसेच खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, पतसंस्थेचे विशेष कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर व कोकण मराठी साहित्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी कवी अरुण म्हात्रे यांचा संपूर्ण खेड शहराच्या वतीने व राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व पुस्तकांचा संच देऊन सन्मान केला. यावेळी कवी अरुण म्हात्रे यांनी मराठी भाषेच्या अस्मितेसाठी झगडणाऱ्या मनसेचे प्रमुख raj thackeray तसेच या पक्षाचे कोकणात नेतृत्व करणारे वैभव खेडेकर यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी खेडच्या माजी नगराध्यक्ष व कोकण मराठी साहित्य परिषदेच्या येथील संस्थापिका वैशाली कवळे, विमल कुमार जैन राजवाडकर, साहित्यिक विनय माळी, नवोदित कवी व साहित्यिक अमोल गुहागरकर तसेच राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे विशेष कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, शाखा अधिकारी स्वप्नील नरळकर, नंदू साळवी, ओमकार गोंदकर व अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होते.
या निमित्तानं खेडमध्ये तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात हे पण मला बघता येतं, त्याचाही एक अंदाज येतो. आणि मला वाटतं म्हणजे आता तुमची पर्सनॅलिटी अशी आहे, तुम्ही खरंच नेतृत्व करावं अशी पर्सनॅलिटी. तर ह्या गोष्टीचा सतत मला असं वाटतं की आपल्या मराठीपणासाठी उपयोग झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि ते करण्यासाठी जिथे जिथे संधी असेल तिथे तिथे मी जात असतो. आता खेडमध्ये यायला मिळालं विमल कुमार जैन यांच्या कृपेने. पण हा जो आनंदाचा माझा भाग असतो, म्हणजे एकीकडे थोडंसं कमिटमेंट असते की काहीतरी आपण करायला पाहिजे, आणि दुसरीकडे अशी आमंत्रणं येणं हे सुद्धा मोठी गोष्ट असते की याच्यामुळे एक स्पार्क असा होतो की मी येतो, बोलतो लोकांशी, मला कळतं इकडचं सगळं चलनवलन, आणि त्यातून मग माझं पुढचं जे काही लिखाण किंवा काय असेल ते सगळं होईल. तर म्हणजे आता मी फेसबुकवर ज्या पोस्ट टाकतो तर त्याला ताबडतोब लाईकिंग येतात, कारण त्यात मग मनसेचं नाव असतं, आमच्या सत्यवान जागीरचं नाव असतं, तर ते त्याचा एक असा म्हणजे आता उदाहरणार्थ एक पोस्ट मी टाकेन जेव्हा, तर लोकांना कळेल की खेडमध्ये पोचला अरुण, असं जे असतं ना, तर या अर्थाने खूप आनंददायी गोष्ट आहे, त्याचा आनंद मी व्यक्त करतो.
खरं तर आपण आलेला कळल्यानंतर हा शॉर्ट नोटीसवरती हा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त की आपण त्या छोट्याशा निमंत्रणात या ठिकाणी आलात.
नाही नाही.
परंतु आपल्यासारख्यांचा आम्हाला सहवास लाभावा याच्या मागची भूमिका होती. खरं तर दरवर्षी मी 27 फेब्रुवारीला विविध कार्यक्रम घेतो, सह्याद्री मराठी टॉक सिरीज स्पर्धा घेतो, परंतु काय माहीत नाही मला यावर्षी मी घेतली नाही. खरं तर ती घेतली नाही याचा कारणच असं होतं की आपली भेट व्हावी असं काहीतरी कुठेतरी लिहिलेलं असावं म्हणून तर मी तो कार्यक्रम घेतला नाही. आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. खरं तर कवी संमेलन, मुशायरे आणि ह्या संदर्भात मी देखील एक आवडीने आणि त्यातला एक चाहता आहे. त्यामुळे म्हणून तरच कालचा ठाण्याचा कार्यक्रम मी सगळे जे कविता त्या आवर्जून पाहिल्या.
तर ह्या सगळ्या सहवासात किंवा त्या वातावरणात पुन्हा जावं यासाठी आपल्या सर्वांनी या ठिकाणी बोलवलंय. मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं आपला सत्कार केलेला आहे. की सत्कार हा फार मोठी गोष्ट नाही, आपलं काम अधिक मोठं आहे त्यापेक्षा. मी कवळे मॅडम आहेत आणि आपण आहेत, आपण ज्या काही कविता लिहिल्या त्यातल्या एक दोन कविता ऐकण्याची आमची सर्वांची इच्छा आहे.
पंकजा मुंडे यांच्यावरती भाजपाने अन्याय केल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केलाय. तर पंकजा मुंडे यांच्यावर अन्याय म्हणजे पंकजा मुंडे यांचे वडील गोपीनाथ मुंडे यांचा आणि त्यांच्या कार्याचा विसर पडल्याची टीका विनायक राऊत यांनी भाजपावरती केली आहे.
पंकजा मुंडे ह्या मुंडे परिवारावर भारतीय जनता पक्षाने खूप अन्याय केलेला आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने या महाराष्ट्रातल्या जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजींचं योगदान भाजपाच्या वाढीसाठी जे होतं ते सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याचा विसर पडला आणि पंकजा मुंडेंना मागच्या काही वर्षापासून अडगळीत फेकून देण्यात आलं होतं. आता केवळ ते पक्षनिरीक्षकाच्या पदावर त्यांची बोळवण करणं हा खऱ्या अर्थाने स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचाच अपमान म्हटलं पाहिजे.
भाजप इतर पक्षातील नेत्यांना घेऊन भाजप आपल्याच नेत्यांवरती अन्याय करत असल्याची टीका विनायक राऊत यांनी केली आहे.
लोकसभा निवडणूक तर आता मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईलच कोणत्या परिस्थितीमध्ये, आणि भारतीय जनता पक्ष अद्यापही ऐऱ्या गैऱ्यांना जवळ करायचा प्रयत्न करते, कारण स्वतःच्या ताकदीवर त्यांना विश्वास राहिलेला नाही आहे. त्यामुळे इतर पक्षातले जे भ्रष्टाचारी असतात त्यांना स्वतःच्या पक्षामध्ये घ्यायचं आणि पक्ष वाढवायचा आणि स्वतःच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय करायचा, अशा पद्धतीची नीती सध्या भाजपाची आहे. इंडिया आघाडी मात्र एक जबरदस्त ताकदीने, एकजुटीने ह्या निवडणुकीला उतरेल आणि चांगलं यश संपादन करेल आणि देशामध्ये राजकीय परिवर्तन घडवून आणेल असे 100% खात्री आहे. अद्यापही तसं काही विचार झालेला नाही आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघासहित सर्वच मतदारसंघ जे आहेत शिवसेनेकडे त्यांच्या उमेदवारांची यादी जवळजवळ निश्चित झालेली आहे. येत्या काही दिवसात ते जाहीर होतील. कल्याण लोकसभा मतदारसंघ सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच उमेदवार असेल, अर्थात कोण असेल तो त्या यादीच्या वेळेला पक्षप्रमुख माननीय उद्धवजी जाहीर करतील.
प्रसिद्ध सायकलिस्ट अवतार सैनी यांचे पाम बीच रोडवरती आज पहाटे अपघाती निधन झाले आहे. पहाटे 5:50 नेरूळ येथे मागून आलेल्या कारने अवतार सैनी यांना धडक दिली. या अपघातात जखमी झालेल्या सैनी यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी NRI police ठाण्यात वाहन चालक ऋषिकेश खाडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवतार सैनी हे नामवंत कंपनीमध्ये उच्चपदस्थ अधिकारी पदावरून निवृत्त झाले होते, तर सायकल असोसिएशनमध्ये ते ॲक्टिव्ह मेंबर होते.
रायगड जिल्ह्यातल्या वढाव येथील को-एसओ बळीराम गणा ठाकूर विद्यालय वढाव येथे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे रायगड जिल्हा प्रधान सचिव संदेश गायकवाड आणि पेण शाखा प्रधान सचिव जगदीश डंगर यांच्या हस्ते करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनासाठी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वढाव शाळेचे शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली. यावेळी मुख्याध्यापक जयवंत कृष्णा म्हात्रे, अपर्णा भगत, नेहा म्हात्रे, संध्या म्हात्रे आणि गिरीश म्हात्रे आदी उपस्थित होते. रत्नागिरी तालुक्यातील सैतवडे गावातील लोकांच्या हितासाठी काम करणारी संस्था म्हणजे सोशल वेलफेअर युनिटी सैतवडे रत्नागिरी होय. या संस्थेच्या स्नेहसंमेलन सोहळा आज नाईक हॉल रत्नागिरी येथे उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त सैतवडे गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तसेच शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.